WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
विठ्ठल-रखुमाईच्या जयघोषात तल्लीन झाले वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ. लिंगनूर कापशी येथे दिंडीचे पूजन. गळ्यात विना, टाळ आणि भगवी पताका घेऊन दिंड्यामध्ये सहभागी. नामदार हसनसाहेब मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीने वारकऱ्यांना करणार पंचवीस हजार रेनकोटांचे वाटप. लिंगनूर कापशी तालुका कागल येथे वैद्यकीय शिक्षण मंत्री विठ्ठल-रखुमाईच्या जयघोषात तल्लीन झाले. कागल तालुक्यातील लिंगनूर कापशी येथील ग्रामस्थांची दिंडी प्रमुख कैलासवासी रामचंद्र ढेंगे दिंडी पंढरपूरला पायी वारी निघाली. यावेळी श्री विठ्ठलपंथी दिंडी व श्री दत्तपंथी भजनी मंडळ या दोन्ही भजनी मंडळाच्या गजरात निघालेल्या ग्रामस्थांच्या दिंडीमध्ये गळ्यात विना आणि टाळ घेऊन मंत्री श्री मुश्रीफही सहभागी झाले. टाळ मृदंगाच्या निनादात विठोबा रखुमाईच्या गजराने सारा गाव दुमदुमला. दिंडीत सहभागी वारकऱ्यांना मंत्री श्री मुश्रीफ यांच्या हस्ते नामदार हसनसाहेब मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीने रेनकोटांचे वाटपही केले. यावेळी गोकुळ दूध संघाचे चेअरमन नवीद मुश्रीफ, संचालक युवराज पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष विकास पाटील, माजी सरपंच मयूर आवळेकर, ह भ प शिवाजी पाटील, मधुकर नाना आवळेकर, एकनाथ कुंभार, बापूसो पाटील, सचिन आवळेकर, बाळासो आवळेकर, महादेव जाधव, मनोहर पवार, अण्णासो सासणे, नितीन मांगले, सागर पाडेकर, दत्तात्रय ढेंगे, सुनील चव्हाण, अण्णासो पाटील, शिवाजी पाटील, विठ्ठल मोरे, विठ्ठल पाटील, आप्पासो पाटील, दिनकर चव्हाण, अण्णाप्पा खतकर, सर्जेराव भोसले, साताप्पा खतकर, सुमन कुराडे, वंदना पोवार, राजश्री कुंभार, विमल मडके, छाया ढेंगे, दीपक पोवार, तुकाराम कांबळे, मनोहर ढेंगे, बाळासो आमते, राजू ढेंगे, सुरेश चव्हाण या कार्यक्रमाला भाविक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.